अशा प्रकारे निर्वीची वाफ घ्यायची चालू झाले. इकडे बस इकडं. आणि निर्वी वाफ घेते आणि रिपोर्ट पण. हॅलो गाईज, कसे आहेत तुम्ही सर्व? मस्त ना, मजेत ना? मी पण खूप छान आहे, मस्त आहे, मजेत आहे. तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Prachi Mohite. तर मी आता सध्या जाते डॉक्टरकडे, निर्वीचं रिपोर्ट करायचं आहे, त्याच्यामुळे. आलेत काय? निर्वीचे जायचे रिपोर्ट करायला, ब्लडचं टेस्ट करायला सांगितलं. ताप काय जात नाही आहे तिचा, ताप, सर्दी, खोकल्याने हैराण झाले. सो माझी पण कंडिशन झाले डाऊन सोमवारपासूनच. सो बघू आता कसं करता येईल काय. हे येतात गाडी घेऊन पाठीमागून आणि निर्वीला काय चालत जावं नाही आणि खाली काय रिक्षाने पण जावं नाही, है ना नीरू? तिला फक्त तिचा बाप पाहिजे. तो चाललोय आम्ही पुढे, हे येतील पाठीमागून. आणि रिपोर्ट करायला सांगितले होते, कारण की अँटीबायोटिकचा 5 दिवसांचा जो डोस दिला होता त्याच्याने काही तिला बरं वाटत नाही अजून पण. त्याच्यामुळे डॉक्टर म्हणाले की जाऊन तुम्ही ब्लड टेस्ट करा, काय येते काय नाही ते बघू. मग आता रिपोर्टमध्ये काय दाखवतील त्याच्यावरती डिपेंड आहे, बघू आता. त्यासाठीच चाललो आहे आम्ही लॅबला ब्लड टेस्ट करायला. आणि निर्वीला पण घेऊन चाल. निर्वी तर काय सकाळपासून नटाटले, मला घेऊन चला घेऊन चला ब्लड टेस्ट करायला. आणि आमचे लक्ष्मण मोहिते साहेब आलेत गाडीवरनं फरारी घेऊन. आज मम्मीचा वाढदिवस पण आहे, संध्याकाळी बघू काय असणार आहे ते. ठीक आहे, तर ब्लॉगमध्ये कंटिन्यू. एक साईडला हो. आम्ही पोहोचलो इकडे आचार्य लॅबला. पाऊस पडायला लागला. सरळ हात ठेवा आणि कडक ठेवा. पटकन झालं की मग जायला.
अच्छा, ब्लड टेस्ट करून आलो फायनली.
ते
भाई, निर्वी रडली का आमची? अजिबात नाही रडली. आणि आज आहे आईचा वाढदिवस, तर आज आणलेला आहे केक. केकूमध्ये चोकोच भरपूर आहेत आणि आहे बड्डेचा केक. बड्डे गर्ल खाते कडक कडक चणे. ही आहे बड्डे गर्ल. आज कामाचा खाडा केलाय बड्डे गर्लनी. तब्येत बरी नाही वाटतं. Happy birthday to you. हा, म्याव म्याव मणी म्याव.
तुला पण करायची का? बस.
नेक्स्ट कोण करते? तू करतेस?
कर बा.
कर बाबा.
बाळ्या, तू पण कर.
बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों साल. अगं, मी साखर लावत. ये मेरी रे आरज़ू, happy birthday to you. अगं घे आता काय चण्यांवरती. जरा.
काय फोटो काढायचा आहे ना, थांबा.
राहू दे आता, मी काढेन परत.
ओ या.
जर करते तू विचारते. नको, राहू दे, दोघं तिघं होतात ना.
आम्ही केक खायला आलो, लवकर कापा. आम्हाला टाइम नाही.
सुरी द्या, ती बघा तिथे कोपऱ्यात.
नाही घे.
नाही, काप, चल जाऊन दे आता सांग. अरे जे यायला होते ना.
ते लाडात आलं एवढं.
ती आज लय नखरे आले तिला.
अरे काय हाकला तिला.
सो या आहे बड्डेचा केक. बड्डेसाठी आलेत लक्ष्मण मोहिते साहेब जेवण खाऊन. चला.
तिला यार, तिने तापाने हैराण आणलं. टेस्ट केली आता. तीच टेस्ट बाहेर गेलो असतो तर कमीत कमी 2-2.5 हजार रुपये लागले.
मग कुठं घेतली?
ते तुळशीमध्ये.
तापा. खाली बस, खाली बस. हां.
निर्वीला.
अरे देवा. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear विशाखाई, happy birthday to you.
तिला एक अवधं सगळं.
तिकडे पप्पांच्या इथं पहिला ठेव जागृती आणि मग तुमचा.
प्लेटात ठेव.
त्या ह्याच्यातच ठेव ना प्लेट आहे ना.
वाटीत.
तिथं.
वाटीत.
ती वाटी आहे ना.
खीर आहे ना त्याच्यात?
नाही ते.
जाऊन त्यातच टाकले.
हे चावी घे बिनी.
चला अगं तू बाजूला नाही तर ती पडेल पायावर तुझ्या.
हे पिंकी चावी घेतो ना, जाऊ दे.
हा बांधे चावी. ए गप ग, ही जागा शोधते वाटतं, हिचा काहीतरी प्रोग्राम आहे.
जागा नाही शोधत आहे ती.
मग
तिला वास लागला हिचा आपल्या
तिथं कोपऱ्यात ना उंदराचा पॅड ठेवलाय, तो उंदीर
उंदीर.
अच्छा, त्याच्यामुळेच वाटतं.
त्याच्यावरती आहे.
हे बिस्किट कुणी असं टाकलं?
तिला आम्ही घातलेलं बिस्किट. ते खाल्ले दोन तीन.
ए चल. अरे ह्या मांजरीने ना अक्कर मशीन लकी घ्या चालून.
चल बाहेर चल बाहेर. अरे बाबा ही काय आहे? शी.
हा तुम्ही तो गार लागतोय केक.
अगं तिला नुसतं तुझ्या पायाला असं हे करायचंय, जवळून जवळून जायचं.
काय नाही करत नाही ऋती.
निर्वी तू चार तिकडनं निर्वी तुला तुझा बर्थडे.
मी म्हटलं मला भरत आहे की
तुझ्या बर्थडेला.
मी आता टाकते.
हा झालं.
जा बाहेर
निर्वी घे तू पण, चाल तिला चाल, हाताने चाल.
थांबा.
ते चारशील गाडीचा चाक. झालं आता.
चलो जाऊ मी.
या जरा.
अरे दुखते तिचा हात सुईत.
हा असा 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 हात हात लाव, हात लाव ना बासक्या.
ए गिफ्ट दे, गिफ्ट दे अगं, गिफ्ट दे अगं, गिफ्ट दे. पप्पांना पण घेते.
म्हणजे
बस बघ कसं वाटतंय.
चिल्लर चिल्लर.
हिनी पण साडीच आणला नाही टोपलीभर. ती घेतली सोनालीने बोलते प्राजक्ताने. मामाची बघ व्यवस्थित ठेवते. बड्डे झाला आत्ताच, कारण की सुईत गेला कामाला. वाव छान आहे. खोल बरं आहे, चैन आहे. हा ही पण आणली सुईतनी साडी, पण छान आहे. कपडा पण छान आहे ना. जयंतीला होईल. ऑफ व्हाईट जर टाकायलाच नाही भेटत मला.
गेली ती.
ती येईल कधी पण, कुठून पण घुसेल आणि तिचा हॅपी बर्थडे करेल. हिच्याकडे पण कोणीतरी येणार येणार ग.
हिरवी नाचायला येशील ना?
कोणता डान्स घेशील तिचं ओटी भरणीच्या दिवशी? कोणीतरी येणार येणार ग, पाहुणा घरी येणार येणार ग. घेशील ना? त्यांना विचार टाइम कधी ठेवता येतो ओटी भरणीचा. आपण गेलो होतो निर्वीचा ब्लडचा रिपोर्ट करण्यासाठी, तर रिपोर्ट आणायला हे गेलेले आहेत गाडीवरती. आणि पावती इकडे दुपारी आपण केली होती, ठीक आहे. तर तुलसी आचार्यामध्ये केली होती. 780 रुपये याचा पूर्ण बॅलन्स हे झालेत. रिपोर्ट घेऊन तर आलेत, बघू आता ते रिपोर्ट काय म्हणतात ते दाखवायचं आहे डॉक्टरांना. नारकडे डॉक्टर आहे इथे आपल्या ऐरोलीमध्ये, फिजिशियन आहे, फॅमिली आमचा फॅमिली डॉक्टर. ठीक आहे. निर्वीचा तर तिकडेच चेकअप होतो, तर तिकडे जाऊन दाखवायचं आहे. ते म्हणाले मी तिकडे आल्यानंतर फोन करतो आणि मी तुम्हाला सांगतो की या म्हणून बाहेर. आत्ता पाऊस पण बारीक बारीक हलका आहे, जात्याने दाखवून येते काय रिपोर्ट ते, कारण की ते रिपोर्टचं सांगितलेलं आहे test CBC, MP, ESR, viral डेंग्यूचं सांगितलेलं आहे रिपोर्टसाठी. सो डॉक्टर नारखाडेने सजेस्ट केलं होतं. सो जातोय आपण आता, बघू. तिचा खोकला पण अजून गेलेला नाही आहे. ठीक आहे, चला तर मग डॉक्टरला दाखवून येऊया आपण.
खराब केलंय.
मित्रांनो, माझ्या पण काय वाटत नाही. हा कालाच एकदा आला.
काल आज असं काल म्हणजे आज सकाळी होता ना, काल नव्हता.
आज सकाळी पण आहे.
असं नाहीच आहे काय वाटत आहे,
कालच होता ना.
फक्त रात्रीचा येतो, दिवसाचा एवढं काय वाटत.
त्या दिवशी एक दिवस नव्हता ना, सॅटर्डेला आणली तेव्हा नव्हता.
आणि ते व्हायरलच आहे, बाकी काय वाटत नाही एवढं मेजर.
ते अगोदर दाखवले का?
हा, आम्ही दाखवलं ना.
रिपोर्ट दाखवून घेतले.
थोडं WBC कमी आहे ना, व्हायरल इन्फेक्शन आहे, हे सगळं वाटलं का बघू, नाही एखादा एक्सरे करून नंतर वाटलं असतं. ते गरज तर नाही पडणार ते.
हां नाही हो,
ताप नाही तिला. आकडे एकदा कसा बघू दे बाहेर. खोकला कसा आहे आता?
खोक तर आहेच, खोकला तर आहेच.
खोकला आहे कमी पण वाफ द्या 2-3 दिवस तुला. 2-3 दिवस वाफ चालू ठेवा.
चालेल,
तरी घेऊन जातो, ते मशीन आहे आपल्याकडे.
आहे ना?
हो.
फक्त लिक्विड घ्यायचं मग आपण.
ये, वजन पण.
औषध नेऊन बघतो मग.
हां पहिलं बघा, कारण की दुसरी वेळ आहे ना, माझ्या बरोबरच आले होते ना,
हा.
म्हणून मी पण हे केलं. पहिला म्हटलं ते सांगतायत ते करू आणि मग दुसरं. किती झाले सर माझे?
हे दोन सांगितले ना.
हां, हे दोन आहेत आणि हे एक आहे सिंगल. फायनली झाले, औषधं गोळ्या घेतल्यात मॅडम. ओ मॅडम, मॅडम, ओ मॅडम, मॅडम बिझी आहे, गोळ्या औषधं खायला सज्ज. 500 रुपये नगद गेलेत. त्या नक्षला पण नाही बरं वाटत आहे अजून, त्याची आजी पण घेऊन फिरते.
हम्म. पण ती मस्ती करतात, खेळतात फिरतात.
अंगावर नाही घेत, हे बघा, अंगावर नाही घ्यायचं काय नाही. 500 रुपयाचे औषधं झालेत, 700-800 रुपयाचं टेस्ट झाले, फीज वेगळी आहे, सगळंच.
फ्रीजमध्ये ठेवायला लागेल.
या महिन्याला भरपूर खर्च झालाय. वाफ घ्यायची आता, मशीन जाऊन दादूकडून आणायची आहे,
ठीक आहे, फ्रीज आहे.
ही वाफवाली मशीन दादूकडे. अरे ही वाली मशीन वाफेची, ती तोंडाला लावतात ती का? अगं हे तोंडाला लावायचं फक्त, हे बघ, हे बघ, हे असं घेऊन.
का घ्यायचं? अरे येडी आहे का? उलट किती लवकर बरी होशील. खोकायला बरं वाटतं. उद्या शाळेत जायचं आहे का नाही? उद्या पण 2 दिवस सुट्टी भेटली पाहिजे, मज्जा येईल. मग डायरेक्ट सोमवारीच जाईन मी. आणि सोमवार मंगळवार जायचं, नंतर गणपतीच्या सुट्ट्याच है ना नीरू? काय
6 पण.
सो डेंग्यू, मलेरिया, टायफॉईड असं काहीच नाही आहे. रिपोर्ट केले पण बरं झालं एक समजलं तर ॲक्च्युली, बट तापच जात नाही, त्याच्यामुळे पुन्हा यायला लागेल. प्लेटलेट्स कमी आहेत तेवढे.
चेक करून त्याच्यात नाही तुम्हाला
निर्वीला आणलेली आहे मशीन वाफ घ्यायची, तर निर्वीने घातली ती मशीन.
हे निर्वी ते धुतलेली नाही.
त्या मशीन कोणासाठी आणली होती मशीन?
क्योंकि एक तो कपडा दे ना निर्वी, हे करते ते.
आरूसाठी आणली होती आमच्या.
दे.
आरूच्या टायमाला आणलेली मशीन आहे.
दे ना कपडा.
एवढ्या मोठ्या इंजेक्शनला घाबरले नाही, एवढं ब्लड हे करण्यासाठी हे केलं तेव्हा नाही घाबरले. आणि हिला वाफ घ्यायला तकलीफ होते, हिला वाफ नाही घ्यायची.
हे तोडशील हो.
तिकडे घेतली असते पण ते कसे सगळेजण वापरतात तेच हे मशीन, आणि आपली कशी घरातली मशीन आहे, है ना. तर धुतले पण ते वाफ घ्यायचे ते. हे हँडीनेब कंपनीची मशीन आहे. वजन किती आहे? वजन आहे. आणि ही वाफ घ्यायची मशीन आहे आमची.
पाडू नको खाली.
हे वाफ घ्यायचं, हे सांगाडाचं नाकाला लावायचं. माझ्या पण तब्येत झाले डाऊन मार्केट.
हे झालं.
मला पण बरं नाही वाटत आहे.
त्याच्यात टाक धर.
हा.
टाक.
कुठे ते?
ह्याच्यातच आहे.
द्या.
टाक ना ते ट्यूब.
अरे ट्यूब कुठे आहे ती? या दोन ट्यूब दिलेत. ही एकच टाकायची आणि ही वाली आहे ही अर्धेच टाकून द्यायची. अगं बरं काय ह्या मशीनमध्ये भरायचं आहे.
त्याच्यातच टाकतात ना?
हम्म.
धर.
तीच आहे. ही वाली आहे.
ही अर्धी टाका.
नाही तर बिस्मिल्ला होऊन जायचं. या मशीनमध्ये टाकले. वाफ घ्यायचे. आम्ही तर नाही बाबा कधी अशी वाफ घ्यायची. निर्वीला पण फर्स्ट टाइम आहे ना निर्वी? अर्धीच टाका, अर्धी त्याला हे लावून ठेवायचे. बघ किती आहे ते.
अर्ध सांडलं होतं.
आणू?
एवढी तर असते.
बस बस.
ह्याला उभं ठेवलं.
मशीन झाली चालू. इकडं बस, इकडं.
बसू दे, बसू दे. दगड लावू.
हा, काहीच होत नाही, फक्त वाफ घ्यायची मशीन आहे. ह्याने काय होतंय? ह्याने तो खोकला तुझा येतो ना कफवाला, तो जरा कमी होईल. खोकला कमी होत नव्हता ना म्हणून, आणि सर्दीसाठी. काय झालं? काय होतंय? काय नाही ना? मग घाबरत का होतीस उगाचच? अशा प्रकारे निर्वीची वाफ घ्यायची चालू झाले आणि निर्वी वाफ घेते आणि रिपोर्ट पण क्लिअर आहेत, नॉर्मल आहेत, काहीच प्रॉब्लेम नाही आहे. त्यांनी फक्त औषधं चेंज करून दिलेत. प्लेटलेट्स कमी झालेत निर्वीच्या आणि घाबरण्यासारखं असं काहीच नाही आहे. ठीक आहे, तर मी ब्लॉग इथेच थांबवते, संपवते. हा घे तू, काहीच नाही, संपल्यानंतर समजेल ते. हात सोडलास तरी चालेल. नाही पडणार, बांधलंय ना पाठी. तर अशा प्रकारे आजचा ब्लॉग मी इथेच थांबवते. बघू आता उद्या तर जायचं आहे कामाला, तिला जायचं आहे शाळेला. बघू ती शाळेत जाते नाही जाते ते समजेल उद्याच्याच ब्लॉगमध्ये. ठीक आहे, भेटूया आपण नवीन अशा ब्लॉगमध्ये. व्हिडिओला, ब्लॉगला सबस्क्राईब करा. चॅनलवरती नवीन असाल तर लाईक करा, कमेंट करा नवीन असाल तर, आणि शेअर करा व्हिडिओ जास्तीत जास्त. आणि असंच भरभरून सपोर्ट तुमचा राहू द्या, बस, बाकी काही नको. ठीक आहे, तर भेटूया नवीन अशा ब्लॉगमध्ये. Bye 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 bye.